जर एखादी पत्नी दुसऱ्या पुरुषाकडून मूल जन्माला घालते तर त्या मुलावर अधिकार कुणाचा असावा? एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याचे लग्न होऊन पाच वर्ष झाली होती. त्यांना इतकी वर्ष होऊन सुद्धा मूलबाळ नव्हतं. त्यात गरिबीमुळे जगणं कठीण झालं होतं. काही दिवसांनी तो आपल्या पत्नीला म्हणाला, मी व्यापारासाठी बाहेर जात आहे, आजपासून बरोबर एक वर्षाने परत येईन, असे सांगून तो निघून गेला. तो व्यापारात गुंतून गेला, तर इकडे त्याची पत्नी एकटीच राहिली. ती रोज सकाळी अंघोळ करून पायी भाजी आणण्यासाठी बाजारात जायची. त्या बाजारात दररोज एक श्रीमंत गृहस्थ यायचा. त्याची कार बाजारात दिसली की सगळ्यांच्या नजरा त्याचा मागोवा घ्यायच्या. महागडे कपडे, घड्याळ आणि त्याचं एकटेपण यामुळे तो सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरायचा. पण एक गोष्ट मात्र रोज घडायची, तो गृहस्थ येता जाताना त्या बाईकडे पाहायचा, काही न बोलता फक्त नजरानजर व्हायची. ती बाई सुरुवातीला दुर्लक्ष करायची, पण हळूहळू तिलाही जाणवू लागलं तो काहीतरी वेगळं बघतोय. एका दिवशी त्याने त्या बाईला म्हटले, या, मी तुम्हाला घरी सोडतो. बाईने लगेच नकार दिला, नको, मी चालत जाईन. तो म्हणाला, घाबरू नका, माझं घर पुढच्या गल्लीतच आहे, मी तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवीन. थोडं संकोच करून ती गाडीत बसली. त्या माणसाने नम्रतेने आणि शांततेने तिला तिच्या घरी सोडलं आणि काही न बोलता निघून गेला. हळूहळू ही रोजची सवय झाली. एक दिवस त्या पुरुषाने स्नेह आणि आदराने म्हटले, या, चहा पिऊन जा. त्या बाईने त्याचा आग्रह स्वीकारला आणि चहा पिऊन परत गेली. कालांतराने हे नातं वाढत गेले. आता फक्त चहा नाही तर जेवणसुद्धा एकत्र होऊ लागले. त्यांच्यात प्रेम निर्माण झाले आणि या नात्याचे फलित म्हणून एक सुंदर पुत्र जन्माला आला. बाई आपल्या मुलाला त्या पुरुषाच्या घरीच ठेवत असे आणि रोज एकदा जाऊन त्याला दूध पाजून परत येत असे. एक वर्ष लोटले, पतीच्या परत येण्याची तारीख आली आणि तो घरी परतला. आता ती त्या श्रीमंत माणसाच्या घरी जाऊ शकत नव्हती, पण पत्नीचा लक्ष आपल्या मुलाकडे लागले होते. ती पतीच्या बोलण्यांकडे दुर्लक्ष करत होती. तिची अस्वस्थता पाहून पतीने विचारले, खरं खरं सांग, काय झालंय? पत्नीने घाबरतच संपूर्ण सत्य सांगितले आणि म्हणाली, मला माझ्या मुलाची खूप आठवण येते. पत्नीच्या डोळ्यांत पाणी तरळले होते. ती धास्तावलेली होती. पती रागावेल, तिरस्कार करेल, कदाचित घरातून हाकलून देईल. पण झालं उलटच. पतीने काही क्षण शांततेत विचार केल्यानंतर एक गूढसं समजूतदार हसू दिलं आणि म्हणाला, आपलाच मुलगा आहे नाही का? त्याचं बालपण दुसऱ्याच्या घरात का जावं? चल, दोघं मिळून त्याला घेऊन येऊ. पत्नी पतीसह त्या पुरुषाकडे गेली आणि म्हणाली, माझा पती परत आला आहे, मी माझा मुलगा घ्यायला आले. पण त्या पुरुषाने साफ नकार दिला, मुलगा नाही देणार, तो माझा आहे. आता ती स्त्री आणि तिचा पती आपला मुलगा परत मागत होते, तर तो पुरुष त्याला आपल्या जवळच ठेवू पाहत होता. हा वाद न्यायालयात गेला. न्यायाधीशांसमोर तिघांनी आपापली मते मांडली. पती म्हणाला, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझ्याकडे स्वतःची जमीन होती. मी व्यापारासाठी परगावी गेलो आणि जाताना सांगितलं होतं की जेव्हा पेरणीचा काळ येईल तेव्हा मी परत येईन, पण काही कारणाने मी वेळेवर परत येऊ शकलो नाही. त्यामुळे माझ्या पत्नीने दुसऱ्याकडून पेरणी करून घेतली. आता जर तो माणूस म्हणतो की ते पीक त्याचं आहे, तर सांगा, जमीन माझी आहे तर ते पीक कोणाचं? शेती मालकाची असते. पेरणी करणाऱ्याला त्याची मजुरी मिळू शकते, पण पिकावर अधिकार शेतीच्या मालकाचाच राहतो. नंतर त्या श्रीमंत पुरुषाने आपली बाजू मांडली. एक दिवस मी फेरफटका मारत होतो. रस्त्यावर एक रिकामी डबी दिसली. मी इकडे तिकडे पाहिलं, पण मालक कुठेही दिसला नाही. डबी सुंदर होती म्हणून मी ती उचलली. मग माझ्या खिशातून एक हिरा त्या डबीमध्ये ठेवला. दुसऱ्या दिवशी एक माणूस आला आणि म्हणाला, ही डबी माझी आहे. मी हिरा काढून डबी त्याला परत दिली, पण तो माणूस आता हिराही मागत आहे. तर सांगा, हिरा कोणाचा?
हिरा तर मी ठेवला होता, त्यामुळे त्याचा खरा हकदार मीच आहे. मी डबी परत देण्यास तयार आहे, पण हिरा माझाच राहील. मग पत्नीने आपली बाजू मांडली. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझ्या वडिलांनी मला एक म्हैस दिली होती. म्हैस दूध द्यायची. एक दिवस माझ्याकडे विरजण नव्हतं म्हणून मी शेजाऱ्यापासून थोडं विरजण उधार घेतलं. दुधात विरजण घालून दही बनवलं आणि त्या दह्याचं लोणी करून तूप काढलं. आता तो शेजारी म्हणतो की तूप त्याचं आहे, पण सांगा, तूप तर त्या दुधाचं होतं. थोडं विरजण दिल्याने तुपावर त्याचा हक्क कसा होऊ शकतो? त्याला काही हवं असेल तर तो विरजनाचे पैसे घेऊ शकतो. तिघांनी आपापले युक्तिवाद मांडले. सगळ्यांचे विचार ऐकल्यावर न्यायाधीश विचारात पडले आणि शेवटी त्यांनी संन्यास घेतला. आता प्रश्न असा आहे, मुलगा कुणाला मिळायला हवा? तुमचं मत काय? खाली कमेंट करा, विचार करा आणि शेअर करा आणि अशा छान कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.